नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेची 2025ची नवीन भरती सुटलेली आहे. Total 620 जागा आहेत. पदाचे नाव व तपशील खालीलप्रमाणे. बायोमेडिकल इंजिनियर पदसंख्या 1, कनिष्ठ अभियंता स्थापत्य पदसंख्या 35. तिसरे पद आहे कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदसंख्या 6. चौथे पद आहे उद्यान अधीक्षक पदसंख्या 1. पाचवे पद आहे सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी पदसंख्या 1. पुढचे पद वैद्यकीय समाजसेवक पदसंख्या 15. डेंटल हायजिनिस्ट पदसंख्या 3. स्टाफ नर्स, नर्स मिडवाइफ GNM पदसंख्या 131. तसेच डायलिसिस तंत्रज्ञ 4 पदसंख्या. सांख्यिकी सहाय्यक 3 पदसंख्या. ECG तंत्रज्ञ 8 पदसंख्या. 12वे पद CSSD तंत्रज्ञ सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट पदसंख्या 5. आहार तंत्रज्ञ पदसंख्या 1. नेत्र चिकित्सा सहाय्यक पदसंख्या 1. पुढचे पद औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी पदसंख्या 12. आरोग्य सहाय्यक महिला पदसंख्या 12. पुढचे पद बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक 6 जागा. पशुधन पर्यवेक्षक 2 जागा. सहाय्यक परिचारिका मिडवाईफ ANM पदसंख्या 38. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप 51 जागा. शस्त्रक्रियागृह सहाय्यक 15 जागा. सहाय्यक ग्रंथपाल 8, सहाय्यक ग्रंथपाल 8 जागा. वायरमन पदसंख्या 2. ध्वनिचालक पदसंख्या 1. उद्यान सहाय्यक पदसंख्या 4. लिपिक टंकलेखक पदसंख्या 135. लेखालिपिक पदसंख्या 58. तसेच शवविच्छेदन मदतनीससाठी 4 जागा. कक्षसेविका आया यांच्यासाठी 28 जागा आहेत. कक्षसेविक वॉर्ड बॉय यासाठी 29 पदसंख्या हवी आहे. तसेच टोटल 600.
अशा टोटल 620 जागेंची भरती आहे. तसेच वरील पदांसाठी शैक्षणिक पात्रता खालीलप्रमाणे. पद क्रमांक 1, बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी व 2 वर्षे अनुभव हवा आहे. पद क्रमांक 2साठी सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी. पद क्रमांक 3साठी बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी व 2 वर्षाचा अनुभव हवा आहे. पद क्रमांक 4, BSc horticultures agriculture botany forestry पदवी, वनस्पतीशास्त्रातील पदवी. पद क्रमांक 5, पत्रकारिता व जनसंज्ञापन, जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशनमधील डिप्लोमा व तसेच 3 वर्षाचा अनुभव देखील हवा आहे. पद क्रमांक 6, समाजशास्त्र शाखेची पदव्युत्तर पदवी MSW व 2 वर्षे अनुभव. पद क्रमांक 7साठी 12वी उत्तीर्ण, दंत आरोग्य तज्ज्ञ परीक्षा उत्तीर्ण व 2 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 8, BSc nursing किंवा 12वी उत्तीर्ण प्लस GNM व 2 वर्षे अनुभव. पद क्रमांक 9साठी BSc DMLT डायलिसिस तंत्रज्ञ अभ्यासक्रम पूर्ण व 2 वर्षे अनुभव. पद क्रमांक 10साठी सांख्यिकी पदवी व 2 वर्ष अनुभव. पद क्रमांक 11, भौतिकशास्त्र इलेक्ट्रॉनिक्स या विषयासह विज्ञान शाखेतील पदवी, ECG technician course व 2 वर्षे अनुभव. पद क्रमांक 12साठी सूक्ष्मजीवशास्त्रातील पदवी व 2 वर्षे अनुभव हवा आहे. तसेच पद क्रमांक 13साठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची फूड अँड न्यूट्रिशन विषयासह BSc पदवी किंवा न्यूट्रिशन अँड डायटिशियन या विषयामधील पदव्युत्तर पदवी व तसेच 2 वर्षाचा अनुभव हवा आहे. पद क्रमांक 14साठी 12वी उत्तीर्ण, ऑप्थाल्मिक असिस्टंट, पॅरामेडिकल ऑप्थाल्मिक असिस्टंटचा 2 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची ऑप्टिमेट्री विषयातील पदवी डिप्लोमा. पद क्रमांक 15, बी फार्मा व 2 वर्षे अनुभव. तसेच पद क्रमांक 16साठी 12वी उत्तीर्ण व 2 वर्षाचा अनुभव हवा आहे. पद क्रमांक 17साठी 12वी उत्तीर्ण व ITI electronics mechanic आणि 2 वर्षाचा अनुभव हवा आहे. पद क्रमांक 18, 12वी उत्तीर्ण, पशुसंवर्धन डिप्लोमा व 2 वर्षे अनुभव. पद क्रमांक 19साठी 10वी उत्तीर्ण ANM. पद क्रमांक 20, 12वी विज्ञान उत्तीर्ण. पद क्रमांक 21साठी 12वी विज्ञान जीवशास्त्र उत्तीर्ण व 2 वर्षे अनुभव. पद क्रमांक 22साठी ग्रंथालय पदवी.
पद क्रमांक 23साठी 12वी उत्तीर्ण, NCVT तारतंत्री वायरमॅन. पद क्रमांक 24साठी 10वी उत्तीर्ण व ITI radio TV mechanical. पद क्रमांक 25 BSc horticulture agriculture botany forestry पदवी, वनस्पतीशास्त्रातील पदवी. पद क्रमांक 26 कोणत्याही शाखेतील पदवी, मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट असे हवे आहे. पद क्रमांक 27साठी कोणत्याही शाखेतील पदवी, मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट. पद क्रमांक 28साठी 10वी उत्तीर्ण व 2 वर्षाचा अनुभव हवा आहे. तसेच पद क्रमांक 29साठी 10वी उत्तीर्ण व 2 वर्षाचा अनुभव हवा आहे आणि पद क्रमांक 30साठी 10वी उत्तीर्ण व 2 वर्षे अनुभव हवा आहे. यासाठी वयाची अट 11 मे 2025 रोजी 18 ते 38 वर्ष आहे. तसेच मागासवर्गीयांसाठी 5 वर्षे सूट आहे. नोकरीचे ठिकाण नवी मुंबई असणार आहे. फी खुला प्रवर्ग 1000 रुपये व मागास प्रवर्ग व अनाथांसाठी 900 रुपये. Online अर्ज करण्याची शेवटची तारीख 11 मे 2025 रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आहे. परीक्षेची तारीख नंतर कळवण्यात येईल. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व महत्त्वाच्या अपडेट्स डिस्क्रिप्शनमध्ये टाकले आहेत. Thank you.